तीन वर्ष पन्नावर डॉक्युमेंटरी बघत होतो, पण यावेळी पन्नाला भेट देण्याचा योग आला. पन्नाला मुंबईवरून जायचे असेल तर ट्रेनने झाशी आणि मग कारने पन्नाला जाणे योग्य ठरते. आम्ही पण तेच केले. वाटेत खजुराहोचे सुंदर मंदिर समूह बघून आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो. पन्नाला आम्ही केन नदीच्या किनाऱ्यावर असलेले ग्रीटो कॅम्प पन्ना हे रिसॉर्ट बुक केले होते. इथे वेगवेगळ्या प्रकारचे रूम ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ग्रीटो कॅम्प रिसॉर्टमधून आपण अगदी केन नदीच्या किनाऱ्यावर जाऊन बसू शकतो. इथे एक बोटिंग पॉइंट देखील आहे, तिथे आपण बोटिंगचा आनंद घेऊ शकतो. थोडा आराम करून आम्ही नाईट सफारीसाठी निघालो. नाईट सफारीचा हा आमचा पहिलाच अनुभव. पन्नामध्ये नाईट सफारीत हायना, अस्वल, बिबळ्या असे प्राणी दिसतात असे सांगितले जाते, पण आम्हाला एक कोल्ह्याचे पिल्लू आणि एक मॉटल्ड वूड आउलची जोडी दिसली. सिवेट कॅटचेही दर्शन झाले, पण फोटो काही काढता आले नाही. पन्नाच्या पुढच्या सफारीजमध्ये आम्हाला काय नवीन अनुभव आले हे जाणून घेण्यासाठी बघत रहा AranyaLipee.
असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल AranyaLipee आणि त्रियात्री.